श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची कविता या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी नवरगोलची भाजी. तर काही साईडला म्हणजे काही भागामध्ये याला नवरकोल म्हणतात, तर आमच्या इकडे याला नवरगोल म्हणतात, कारण की ह्या म्हणजे गोबीचाच एक प्रकार आहे, पण हा बंद असतो आणि याची भाजी पण खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी हे नवरकोल घेतलेले आहे. मला म्हणजे बाजारातून मी एक पाव आणलेले आहे. हे एक पावाला थोडेसे जास्तच होते, कारण की याचे म्हणजे नवरगोलपेक्षा याचे पानाचे जे वजन आहे तेच खूप जास्त भरतो, त्याच्यामुळे एक ते दीड पाव हे होते वजनाला. आणि छान कोवळे भेटले मला, म्हणजे केव्हाही जर घ्यायला गेले तर थोडेसे जटरच मिळतात, तर यावेळेस छान कोवळे भेटले, तर म्हटलं चला भाजी बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर आमच्या विदर्भामध्ये स्पेशली म्हणजे भंडारा जिल्ह्यामध्ये याची भाजी आवर्जून खातात आणि अशी खूप काही म्हणजे वेगळी भाजी लागत नाही चवीला, पण नवरगोलची म्हणजे एक स्पेशल वेगळी चव असते, तर ती म्हणजे खूप छान लागते. तर अशा प्रकारे आपल्याला ही सोलून घ्यायचे आहेत सगळे नवरगोल. तर बघू शकता याचे सगळे सालं असे काढून घ्यायचे आहे. तर हे चाकूनी पण काढू शकतो आपण, किंवा तुमच्याकडे जर पावशी किंवा कोणतं असेल साहित्य त्याने असं आपण छान छिलून घ्यायचे. आणि आलूची जशी आपण चटणी करतो ना बारीक बारीक काप, तसे तशा त्याप्रमाणे आपल्याला हे नवरकोल कापून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी छिलून घेतलेले आहे आणि आता अशा पद्धतीने मी छान बारीक बारीक कापून घेणार आहे, कारण की लवकर शिज शिजून जाते ही भाजी. म्हणजे जर आपण जर मोठ्या मोठ्या फोडी घेतल्या तर लवकर शिजत नाही भाजी, आणि जर बारीक बारीक चिरून घेतल्या तर पटकन शिजून जाते. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सगळे हे नवरकोल चिरून घ्यायचे आहे आणि छान होत असते भाजी चवीला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुम्ही याच्यामध्ये आता कसे म्हणजे तुरीच्या दाण्याचा सीझन आहे तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. तर माझ्याकडे होते तुरीचे दाणे, तर ते पण मी याच्यामध्ये ॲड केलेले आहे तुरीचे दाणे. तर खूप छान होत असते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता अशा पद्धतीने मी छान बारीक बारीक चिरून घेतलेले आहे नवरगोल. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाही आहे, तर तब्येत एवढी खराब झाली होती आणि गळा पण एवढा आवाज बसलेला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काही आलेच नाही आपले. तर बघू शकता अशा पद्धतीने छान आपण नवरगोल कापून घेतलेले आहे. आता आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, अंदाजे दोन चम्मच मी तेल घेतलेलं आहे. तर तुमच्या म्हणजे जे प्रमाणात नवरगोल असतील त्या प्रमाणात तुम्ही तेल घेऊ शकता. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरा, मोहरी हे सगळं घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याकडे हिरवा पा पालकांदा छान मिळत असतो, त्याच्यामुळे थोडंसं पालकांद्याची मी फोडणी घातलेली आहे आणि सांबार पण घातलेला आहे. क तेलामध्ये जर आपण पालकांद्याची किंवा सांबाराची फोडणी घातली तर चवीला खूप छान लागत असते. तर आता हिवाळा सुरू झाला की मी अजिबात म्हणजे वाळलेला कांदा वापरत नाही. मी प्रत्येक भाजीला असो किंवा कुठेही असो मी हिरवाच कांदा वापरतो. तर आता कांदा छान परतून झाला की आपल्याला याच्यामध्ये तिखट पावडर घालून घ्यायचा आहे. अंदाजे मी एक ते दीड चम्मच तिखट पावडर घातलेला होता. हा तिखट थोडासा म्हणजे मीडियम तिखट आहे. तर तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट भाजी पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही तिखट घालून घ्या. त्याच्यानंतर मी हळद पावडर घातलेला आहे, नंतर धनिया पावडर घालून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी एक टमाटर चिरून घेतलेला होता तर तो याच्यामध्ये घातलेला होता. बाकीचा मी ठेवला कारण की मला दुसरी एक भाजी पण फोडणी घालायची होती, त्याच्यामुळे मी एकासोबतच सगळं चिरचार करून घेतलं. आणि बघू शकता इथे तर आता छान आपले टमाटे छान आता मिक्स करून घेतलेले आहे. आणि आपण एक गोष्ट म्हणजे मी विसरली नाही आहे, मी मुद्दामून मीठ उशिरा घालणार आहे, कारण की जर आपण अगोदरच मीठ घातलं तर हे नवरगोल शिजत नाही. त्याच्यामुळे ही एक टिप समजा. तर किंवा जेव्हा केव्हा तुम्ही नवरगोलाची भाजी कराल तेव्हा मीठ सगळ्यात शेवटी घालायचं. तर आता मी याच्यामध्ये तुरीचे दाणे पण छान मिक्स केले आहे, जे आपण नवरगोल कापले होते ना त्याच्यामध्ये, आणि छान धुवून घेतले. तर आता हे आपले टमाटर छान शिजले की त्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण नवरगोल आहे ते घालून घ्यायचे आहे. तर भाजी आता छान शिजलेली आहे. आणि जे मी तुम्हाला टिप्स सांगितली की मीठ सगळ्यात शेवटी घालायचं, तर ते तुम्ही आवर्जून नक्की करा. जर तुम्ही अगोदर किंवा एक एक्सपेरिमेंट करून बघा, मीठ सुरुवातीलाच घाला जर तुम्ही नवरगोलची भाजी करत असाल तर. जर आपण मीठ सुरुवातीला घातलं ना तर भाजीला शिजायला एवढा वेळ लागतो, असाच तर म्हणजे दहा पंधरा ते वीस मिनटं भाजीला शिजायला वेळ लागतो. जर आपण मीठ घातलं तर त्याच्याहून अजून जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे आवर्जून मीठ सगळ्यात शेवटीच घाला, म्हणजे पाच ते दहा मिनटाच्या अगोदर भाजी आपली शिजून जाईल, जो नॉर्मल वेळ लागतो ना त्याच्यानुसार. तर इथं बघू शकता मी सगळे नवरगोल आणि जे तुरीचे दाणे ते सगळे टाकून घेतले आणि छान आता आपल्याला पाच ते दहा मिनटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता पाच ते पाच मिनटानंतर आता छान थोडेसे हलकेसे आपले म्हणजे नरम झालेले आहे नवरगोल आणि दाणे पण थोडेसे हलकेसे शिजलेले आहे. तर आपल्याला याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही आहे. असेच आपल्याला म्हणजे एकदम कमी गॅसवर आणि एकदम लो फ्लेमवर शिजवायचं आहे हे. तर तरी अजून पाच ते दहा मिनटं आपल्याला हे प्लेट झाकून छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाच ते दहा मिनटानंतर, तर पहिले आपले पाच मिनटं झाले होते आणि आता दहा मिनटानंतर म्हणजे पंधरा मिनटं झाले आहे तरी पण आपली भाजी काही शिजलेली नाही आहे अजून. तर जर आपण मीठ टाकलं असतं तर याच्याहून म्हणजे अर्धा पाऊण तास भाजी लागते शिजायला, कारण की हे जेवढे कोवळे असले तरी पण म्हणजे याच्यामध्ये जट जळटपणा जरा जास्तच असतो. तर बघू शकता इथे मी दाबून बघितलं तरी पण भाजी आपली काही शिजलेली नाही आहे. आणि इथं बघू शकता इथं भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला म्हणजे शिजवायसाठी पाणी घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता आणि ते पण गरम करूनच घाला जर घालायचं असेल तर.
कारण की जर मग जास्त पाणी टाकलं तर मग भाजीला पानचट चव येते. त्याच्यामुळे याची जी रिअल चव जर तुम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे असेल तर याच्या याला म्हणजे एकदम कमी गॅसवरच शिजवायची आणि पाणी न घालता शिजवायचं छान. तर बघू शकता मी तर दाबून बघितलं तर आपल्या म्हणजे तर ऑलमोस्ट ही भाजी आता शिजत आलेली होती आपली. तर बघू शकता मी तर फोडी म्हणजे थोडीशी दाबून बघितल्या तर भाजी शिजलेली आहे आपली, कारण की आपण दहा ते वीस मिनटं आपल्याला शिजवली होती भाजी. त्याच्यानंतर आता आपलं शेवटचं काम म्हणजे आपलं मीठ राहिलं होतं ते आता घालून घ्यायचं आपल्या चवीनुसार, जेवढं लागते तेवढं तुम्हाला. तर मी इथं मीठ घालून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आंबट गोड अशी भाजी पाहिजे असेल थोडीशी तुम्ही चिमूटभर साखर घालू शकता, मी काही घातलेली नाही आहे, हवं असेल तर. आणि त्याच्यानंतर थोडासा आपला सांबार घालून घ्यायचा वरून मस्त हिरवा असा. तर मस्त असा मी सांबार घालून घेतला आणि पुन्हा एकदा भाजी छान मिक्स करून घेतली आणि तयार आहे अशी आपली मस्त अशी विदर्भ स्टाईल नवरगोलची भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मस्त अशी मग प्लेटमध्ये मी काढून घेतली आहे भाजी आणि बघू शकता खूप सुंदर झालेली भाजी होती मस्त. माझ्या घरी तर सगळ्यांना आवडत असते दाणे टाकलेले, म्हणजे छोट्या मुलाला नाही आवडत, तो दाणे काढून साईडला ठेवतो, पण भाजी आवर्जून खातो. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली, तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, जाता जाता बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे काही माझे नवीन व्हिडिओ येतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर चला मग भेटूया आता आपल्या पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची कविता. Bye bye.